शरद पवारांना माढ्यात मोठा धक्का बसलाय. शरद पवारांचे विश्वासू अभय जगताप बंडाच्या पवित्र्यात आहेत. आज होणाऱ्या कार्यकर्त्यांच्या बैठकीनंतर जाहीर ते भूमिका जाहीर करणार असल्याचं कळतंय. माढा लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी लढण्याचे त्यांनी संकेतही दिले आहेत. माण तालुक्यातील वरकुटे मलवडी इथे काही वेळात बैठक घेऊन निर्णय जाहीर करणार आहेत. तुषार तपासे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. तुषार, काय अधिकची माहिती?
या भागातील म्हणजे माण तालुक्यात मधलं एक मोठं नाव म्हणून अभय जगतापकडे बघितलं जातं, कारण राष्ट्रवादीचा बालेकिल्ला जो आहे त्याच्यामधला हा भाग सुद्धा त्यांच्या त्यांच्या अखत्यारीतला आहे आणि त्यामुळेच खरं तर या ठिकाणी शरद पवारांनी एक व्यूहरचना आखली होती की या ठिकाणी माढ्यातून यांना उमेदवारी दिली जाऊ शकते आणि तशा पद्धतीनं तयारी केली गेली होती. मेळावे सुद्धा या ठिकाणी माण तालुक्यात झाले होते. मात्र आता धैर्यशील मोहिते पाटलांची जो काही प्रवेश होतोय आणि त्यांना आता उमेदवारी दिली जाते हे समजल्यानंतर आता अभय जगताप नाराज झालेले आहेत आणि त्यांनी आता काही वेळातच आता या ठिकाणी बैठक घेणार आहेत आणि या बैठकीतून ते अपक्ष उमेदवारीची घोषणा करू शकतात.
बिलकुल, धन्यवाद तुषार आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.